राऊतवाडी धबधबा प्रवाहित, राधानगरी धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढला. राधानगरी धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्याने राऊतवाडी धबधबा प्रवाहित झाला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक हा धबधबा पाहण्यासाठी येत असतात. यावर्षी हा धबधबा लवकरच चालू झाला असून अनेक पर्यटक या धबधब्याकडे धाव घेत आहेत.
यावर्षी मान्सूनचा पाऊस लवकर चालू झाला असून अनेक लोकांना हा एक प्रकारचा दिलासा देणारा सुकर काळ आहे. गतवर्षीच्या तुलनेने यावर्षी पावसाचे प्रमाण जास्त असल्याने आतापासूनच नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी पाऊस पडला असून दिवसभर राधानगरी परिसरात देखील पावसाने जोरदार हजेरी लावली. राधानगरी परिसराचं वैशिष्ट्य म्हणजे या भागात अनेक पर्यटन स्थळे आहेत. यापैकी राऊतवाडी धबधबा हा एक प्रसिद्ध पर्यटन स्थळापैकी एक आहे. दरवर्षी पावसाळा चालू झाला म्हणजे लोकांना राऊतवाडी धबधबा सुरू होण्याची उत्सुकता लागते, कारण या धबधब्याचं सौंदर्य इतकं मनमोहक आहे की पावसाळ्यामध्ये अधिकच खुलून दिसतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक हा धबधबा पाहण्यासाठी येत असतात. यावर्षी हा धबधबा लवकरच चालू झाला असून अनेक पर्यटक या धबधब्याकडे धाव घेत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.